एस क्यू आर क्यू झडक्यू बुकीट टेंगुळ गोलीगत धोका म्हणत सूरज चव्हाण सोशल मीडियावरती फेमस झाला आणि बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या कोणत्या ना कोणत्या कारणामुळे सतत चर्चेत आहे. टीम एच्या मैत्रीत पडलेले फूट असो किंवा अरबाज निक्कीचा ड्रामा, एकंदर या सिनेमाला प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे. मात्र चाहता वर्ग वाढल्याने अलीकडे घरातल्या सदस्यांच्या चुका प्रेक्षक फार बारकाईने पाहत आहेत. सहाव्या आठवड्यात घराच्या कॅप्टन वर्षा उपसगावकर होत्या. त्यांच्या कार्यकाळात निक्कीने घरात प्रचंड भांडण केल्याचं पाहायला मिळतं. निक्कीने घरातील काम करण्यास स्पष्ट नकार दिला होता. किचन शिवाय कोणतीही ड्युटी करणार नाही या मतावर निक्की ठाम होती. यावर जान्हवीने तिला दुपारचं जेवण द्यायचं नाही असा निर्णय घेतला होता. आता सातव्या आठवड्यात घराच्या कॅप्टनपदी बहुमताने सूरजची निवड करण्यात आली आहे. टीम बी सह निकी अरबाजने देखील सूरजच्या कॅप्टनकीसाठी पाठिंबा दिला होता. यानंतर तरी घर शांत राहील अशी अपेक्षा सर्वांनाच होती. मात्र घडलं काहीतरी वेगळंच. सूरज कॅप्टन झाल्यावर अगदी पहिल्याच दिवशी चहा बनवण्यावरून आर्या आणि निक्कीमध्ये जोरदार भांडण झाली. निक्कीने स्वतःसाठी केलेल्या चहाची भांडी घासण्यास नकार दिला. त्यामुळे घरात मोठी वादावादी झाली. आर्याने नंतर ही भांडे उचलून निक्कीच्या बेडवर ठेवली, तरीही निक्की ऐकली नाही. म्हणून आर्याने शेवटी उरलेली भांडी उचलून लपवली. यानंतर झालेल्या भांडणात निक्कीने आर्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं. यावर आर्याने प्रचंड संतापून बाप काढायचा नाही असं तिला सांगितलं. सूरजने देखील आर्याला पाठिंबा दिला. या भांडणाबद्दल नेटकऱ्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. बिग बॉस निक्कीने आर्याचा बाप काढला, आता बघू काय होतंय, रितेश सर लक्ष द्या, अशा कमेंट नेटकऱ्यांनी कलर्स मराठी वाहिनीच्या पोस्टवर नेटकऱ्यांनी केल्या आहेत. मात्र इतक्यात भाऊच्या धक्क्याचा नवीन प्रोमो टेलिव्हिजनवर प्रदर्शित करण्यात आला आहे.